राम राम मंडळी, आज बनवणार आहोत भजे. भजे आवडले असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बघूया रेसिपी भज्याची. हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. चला कांदा चिरून घेऊया आपण बारीक बारीक. पूर्ण व्हिडिओ बघा मग तुम्ही शेवटपर्यंत भज्याचा. कांदा भजी बनवणार आहोत आपण. कांदा पण धुवून घेतलेला आहे इथं आम्ही. का बेसन पण चाळून घेतलेलं आहे, आपलं घरचं बेसन आहे डाळीचं. कोथिंबीर, हिरवी मिरची घेतलेली आहे, कांदा, ओवा घेतलेला आहे, थोडं लाल चटणी पण टाकून घेऊया, हिरवी मिरची टाकून घेऊया आपण बेसनमध्ये. कोथिंबीर घातली थोडीशी, ओवा पण टाकून घेऊया थोडासा. ओवा जास्त टाकला तर बी चालेल, आवडते ओव्यानं छान टेस्ट येते. खायचा सोडा टाकलेला आहे आपले भजी फुगण्यासाठी मस्त. कांदा भरपूर टाका, कांदा भजी बनवायची असली तर एकदम टेस्टी लागतील कांद्यानं पण भजी. जास्त टाकलेला आहे मी पण कांदा बघा. थोडंसं खायचा सोडा पण टाकलेला आहे, थोडंसं नमक टाकलेलं आहे. चला मिक्स करून घेऊया आपण सगळं बेसन. बघा आपलं पीठ मिक्स झालेलं आहे, सगळं मटेरियल टाकलेलं आहे, मग मिक्स केलं आहे.
5 मिनिटासाठी आपण भिजू घालूया. आता थोडा वेळ भिजू देऊया. 5 मिनिटानंतर आपण एका कढई ठेवलेली आहे चुलीवर, तेल पण टाकून घेतलं. तेल आपलं चांगलं तपू द्या. चला भजी टाकून घेऊया आपण. तेल आपलं गरम झालेलं आहे. आमच्या इकडे पाऊस पण पडतोय, तुमच्या इकडे पडायला का पाऊस? असे छोटे छोटे भजी टाकून घ्यायचे. बघू शकता आपले भजे तयार आहेत, एकदम टेस्टी भजे झालेले आहेत. सर्व भजे असेच करून घेऊया. भजे आवडले असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. बाय बाय. असे.